आपण बघतोय आत्ताची सगळ्यात महत्त्वाची ही बातमी आहे. सबळ पुराव्याअभावी बाबरी मशीद खटल्यातल्या सगळ्या आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. हा पूर्वनियोजित कट नव्हता, तर काही अराजक जे घटक होते तिथे समाजात असंतोष पसरवणारे त्यांच्याकडून हे कृत्य घडलेलं आहे. त्यामुळे कोणावरही दोष ठेवण्यात आलेला नाही, कोणावरही ठपका ठेवण्यात आलेला नाही. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग. प्रशांत, खूप मोठी आत्ताची ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. सबळ पुराव्याअभावी 32च्या 32 आरोपींची सुटका झालेली आहे. काय याबद्दलची अधिक माहिती तुझ्याकडे?
केतकी, अयोध्या मंदिर पाठोपाठ बाबरी मस्जिदचा लागलेला निकाल हा सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो. श्री क्षेत्र रामकुंडावर आता आपण आहोत, ज्या ठिकाणावर कारसेवक सगळे रवाना झाले होते बाबरी मस्जिदसाठी आणि आपल्याबरोबर महंत सुधीरदास महाराज सुद्धा आहेत. खरं तर आजचा निकाल तुमच्यासाठी महत्त्वाचा, तुम्ही सुद्धा त्यावेळेस कारसेवक होतात. निर्वाणी आखाड्याचे महंत, काय प्रतिक्रिया?
भारताचा 500 वर्षाचा जो कलंक लागलेला इतिहास होता तो आज त्याची फलश्रुती ही झालेली आहे आणि बाबरी मस्जिदीचा जो विध्वंस झाला ही काही योजनाबद्ध घटना नव्हती असं कोर्टाने मान्य केलंय आणि सन्माननीय जे आमचे प्रतिनिधी नेते सर्व संत महात्मे हे होते यांची निर्दोष मुक्तता झाली आहे आणि त्यांच्यावरती जो तथाकथित लोकांनी लावलेला जो कलंक होता तो पुसला गेलेला आहे आणि अत्यंत सन्मानाने पुढील आयुष्य हे त्यांचं रामरायाच्या कृपेने निश्चितच अतिशय सुकर असं होईल आणि मी या सर्वांचं अभिनंदन करतो, कोर्टाला देखील धन्यवाद देतो आणि अत्यंत अत्यंत परिश्रम केलेल्या सर्व कारसेवकांचं देखील मी या निमित्ताने अभिनंदन करतो.
तुमच्या पायाला गोळी सुद्धा लागली होती ज्यावेळेस तुम्ही कारसेवक म्हणून खरं तर बाबरी या ठिकाणी गेला होता, पायाला गोळी लागली होती, काय आठवणी आहेत त्या?
नाही, आम्हाला हनुमानगडीच्या बाजूला आम्ही असताना खालच्या बाजूला अचानक ज्या वेळेला फायरिंग सुरू झालेलं होतं त्यावेळेला एक बुलेट बाउन्स झाली.
और विस्तृत रूप से न्यायालय में बैठ कर उद्घाटित किया कि जो साक्ष्य हैं वो इन लोगों, सभी लोगों को बरी करने के लिए पर्याप्त है, सजा करने की कोई भी साक्ष्य नहीं। तोड़ा उन कुछ लोगों ने, शरारती तत्वों ने, जिनके मन में तोड़ने की जिज्ञासा रही होगी, जिनके मन में तोड़ने का विषय रहा होगा, सांकेतिक कार सेवा को डिस्टर्ब करना, सांकेतिक कार सेवा को असफल करने की जिनके भी योजना रही होगी, ये काम विवेचक का था, ये काम हम लोग का नहीं है।
ये भी बहुत ही मायूस कुन।